नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ बघा सगळ्यांना. आता आली बघा शेटपळमध्ये. हे आता वळण आलं बघा, आता इथनं वळायचं इकडं शेटपळमध्ये, म्हणजे माहेरला आली आईला बघायला. आता तुम्हाला सांगते किती वाजले ते दावती हो का. हो का, 8 वाजून 49 मिनिटं, म्हणजे 9 वाजले मला इथं यायला. गेलतो 5 वाजता दवाखान्यात आटपाडीला, तिथनं तसंच आलो. हो का, आणूला आणलंय मागं. मोना झोपली बघा आडवी. मोना दाखवा मागं. हो का, मोना झोपली मागं. आता इथनं शिरले आत. घर आईचं आमच्या आहे शिवाच्या बाहेरच आहे बाहेर, म्हणून बाहेरच्या रस्त्याने चाललोय बघा आम्ही. अजून त्यांना फोन पण केला नाही, येणार आहे की काय असं काय सुद्धा सांगितलं नाही, कळवलं नाही अजून. आणू झोपली आता, इतक्यात झोपली आणू ह्या इथं चौकात आल्यावरच. काय करायचं, घरचं सगळं आवरून पाणी मारून, डबल संध्याकाळचं पाणी मारून मग दवाखान्यात लेकरं नेली. अन काल पाणी कमी पडलं म्हणून गावातनं जार आणलं, ते जारचं पाणी पिऊन माझा घसा दुखायलाय. आता वरडायला लागल्या, तुला दवाखान्यात गेलं तेव्हा टोचा येत नव्हतं का म्हणून. काय करायचं, मला तेव्हा वाटलं नाही की होईल म्हणलं. आणि गाडीत बसले इशीची हवं शिकाव शिकाय यायला लागले अजून. वाटतंय पटाक दिवशी म्हणलं आता कसं तरी रात उजडूया आणि जाऊया म्हणलं. काय करायचं मग आता, उशीर झाला येऊस तरच 9 वाजले इथं. सकाळचं आला असतं मग संध्याकाळी जाया आला असतं. अजून पुचली नाही. आई म्हणेल अजून वाटलं नाही अजून तवर जायचं आणि यायचं म्हणायला लागली. सांगितलं बी नाही तिला फोन करून. सकाळी आलता आईचा फोन, बघू म्हणलं अजून काय फिक्स नाही, काम आहे ती पत्र हे आणलंय, त्यामुळं काय सांगितलंच नाही फोन करून त्यांनाच नाही. बघू आता पुढच्या पुढं कसं होतंय कसं नाही. आलोय बघा आता इथं मारुतीच्या देवळापाशी. आता इथंच गाडी लावावं लागेल का दारात न्यायची. हे आहे बघा मारुतीचं देऊळ इकडं. हे तुम्ही लय व्हिडिओमध्ये माझ्या हे देऊळ बघितलंय. इकडं अंबाबाईचं खंडोबाचं मंदिर आहे. पत्रा लावून झोपले ती बघा. हे हरण वाजवू नका बरं का. हे बघा झोपले ती पत्रा लावून दरवाजा लावून. चला उतरूया आपण आधी.
उतर उतर उतर.
आम्हाला उठते, मोनाला उठवायचे.
मोनाला पुन्हा उठवू, झोपू दे. काढ पथरा.
मोना गाडी कसं आहे का?
मोन असू दे, असू दे, उठव तोपर्यंत त्यांना.
आईया झोपली काय आता म्हणते.
बघा चष्मा अरे नादच
तुम्ही तर अवचितच येत आहे बघ.
काय करायचं, काम आहे ते की
नादच बरी. चष्मा बिस्मा सासूबाईला आमच्या चष्मा लागला.
काय करायचं,
लागू दे.
सासूबाई लवकर म्हातारी झाली.
अण्णा नाही तर काय
तेच आले ते या.
आता बाहेर गेले ते.
दिसतंय का जावाय तर दिसतोय का?
दिसतंय दिसतंय आता.
नवा जावाय दिसतोय का नाही?
आता दिसतोय जावाय मोठा लट.
मोठा लट.
आधी दिसत नव्हती
आधी काय बरा का दिसत होता का?
आधी दिसतच नव्हतं.
एका डोळ्यानं बारका.
होय.
गाडीत मना झोपली.
काय आजी बरं आहे का? आजी
आजी गोळ्या खाते, आताच बहुतेक झोपायला लागली होती. गप्पाच मारत होती, अजून आवाज येत होता.
मोनाला आमचं काढून गाडीत ना.
अगं ती आज त्या आजीची पुणी तिथी होती ती सकाळी
अगं पंखा लावू नको, डोळ्यात वारं जाईल.
नाही जात वारं.
कुठं लगेच व्हायलंय.
तिकडे गेली. आता काय द्यावं
मोनाला गाडी आण, हे गाडीत आण.
वारं नाही जात, गरम गरम लागतंय ते.
तिथनंच भाकरी दोन चार दिल्या, कालवण दिलं, कशाला अपजाय लागली म्हणला मी आता इथे.
बरं आहे का?
बरं म्हणायचं आणि काय करायचं.
तब्येत बरी आहे का? तब्येत बरी आहे का?
चाललंय ना हे खायचं.
आणट्या उठ, आणट्या आणट्या ए आणट्या
हा.
उठत नाही वाटतंय ते.
आणट्या गाडी आली गाडी.
ए, ना.
ए, आय आली I I.
अनु
हो हो
उठवू नका की,
उठू दे की तिला औषध पाजायचं आहे.
बाई बोलली बी आली का?
पाजू की दोघीला घ्या बरं नाही.
तिला बरं वाटत नाही काय?
मोना उठले का?
काय नाही, खांदा पडला.
दवाखान्यात गेलतो आणि तसं झालं बाई इकडं. काय करायचं,
कुठं उठलंय तो ज्ञान?
हे काय येतं कोपऱ्याला
अगं बाई सुजलाय की हात ग.
हात लावू देत नाही ती.
दुखत असन ती फुटे.
आणठ्या उठ आणठ्या. हो आजी आली आहे.
अनु
हो खायला आणलंय खायला.
खायला काढलं नाही अजून.
नाही उठत ती.
काय र कळीवरच आहे नेमकं शिरवर.
आणताय की काढलं नाही.
त्याला ती उठल्या उठल्या लसूण चिचून लावाय काय झालं ग?
आ
उठल्या उठल्या फुटकुळी लसूण चिचून लावाय.
लावला होता,
लसूण नाही, मिर लावते ती.
मग
लावला होता लसूण चिचून लावला म्हणून ती बाहेर पडले उघड.
मिर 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 लावल्यावर चोपून बसत असते ती.
मग सासूबाई काय चाललंय?
काय नाही बघा, आता जेवण औषध सोडलं आणि झोपायला लागलो.
मला ती बिनी म्हणली होती छकुली यायची होती, काय झालं व आत्या? तर मी म्हणलं काय की बाई आता तिच्या मनात काय ताप तिच्या आलेलं राहील नाही तर म्हणलं
काय मुलकाचं घराचं पाणी मारायचं आणि हेन मायंदाळ काम आहे ते.
तिची भुकी आली नाही.
पायाला पाय नाही आमच्या.
तुला बरं नाही काय?
बरं नाही तिला आत्ताच आणले ना बघा.
काय झालं तिला बी?
तुला काय व्हायला?
तिला ताप सर्दी, तिला औषध बिवषध सगळं जायचे आता पाजायची ती.
तिला ताप आलाय. औषध आणले नाही अजून, औषध आहे ते मोर.
अगं पाणी दे की आधी त्यांना.
पाच की आधी त्यांना औषध.
ते तांब्याभर पाण्याचं आहे बघ बाटल्या सुरेश.
पाणी लय गरम झालं, इथलंच प्यावं लागलं.
कशात आहे? आहे का फ्रीज मध्ये? राहू दे, मी देते बस.
तिथं आहे फ्रीज मध्ये, पातेल्यात बी आहे बघ आणि बाटलीत बी आहे.
चावी पडली कशाची तरी.
घराचीच आहे.
मोनाला औषध आण पहिल्यांदा, मोनाला पाज.
ते पातेल्यातलं घे पाणी.
मी आता तिच्याकडून तुडवून घेतलं, तिच्या ते औषध सोडलं डोळ्यात आणि झोपायला लागलो.
उलटी सेवा करा येळ आली हा.
मग काय
सासून सुनाची सेवा करा येळ आली हा.
मग काय
येत आहे मला बी, पण एखाद्या बारच्या बाहेर जात आहे म्हणून.
बेजाऱ्या बोकाचं लय आहे. आमचे दोन डोळ्याचे ऑपरेशन आम्ही एवढं गेलो नाही आणि अंग कापायला लागलं आणि मला भ्या वाटायला लागलं.
<laughs>
होय, मी उडायच लागली त्या खाटावर जायची, लय वाटायला लागलं मला.
आग का
आता ती काटा मोडला तर दुखत असते, मग ती तर मिसन असते, आज कुठं कुठं पडत असते.
पडूनच या वाटायला लागलं.
आयला काय का म्हणा, स्वसाव तुम्हीच, स्वसाव खरं तुम्हीच.
हा.
तिला काय एक दुःख नाही का, तिला सवय लागली सोसायची. पहिला आईचं म्हणलं हिला आता भ्या वाटणारच की. आजी पहिल्यांदा भिलीच असेल की काय एवढी जट आता.
नाही बाबा, आपण गेलो ते दुसऱ्याच बघितलं का नाही मोहर ती आधी इथं ह्या पोरच त्या ममदवाडीला गेलो आणि इथं असं माझ्या पुढे बाया
हम्म.
मी औषध आणते आधी बाजूला ठेवा खाली म्हणा घ्या.
होत्या, त्यांचं बघितलं की एवढी अशी फिरवते ती आतनं. बस का पाणी?
काय बरं ऑपरेशन केलं ते मामी सुधारला बरं का तुम्ही,
कशाने कशाने सुधार?
सुख सुख लागलं तुम्हाला,
मग काय आता तुमच्यात महिना बेरोकड महिना
ताच झाला तुम्ही.
खायचं बसून.
चला आमच्याकडे महिनाभर आपलं.
सुनंदाचा मगाशी फोन आलता, ये म्हणत होती 15 दिवस.
आता हे रातचा पण चष्मा असा लावायचा आहे का?
वारं लागतंय म्हणून लावायचं व फॅनचं वारं, नाही तर मग उकडतंय.
मग फॅन कशाला लावायचा आहे?
उकडतंय की मग दुसऱ्या माणसाला झोप लागत.
स्वयंपाक जेवायचं करू का स्वयंपाक?
नको नको, आम्ही
का?
लेक कशी चमाकते, चम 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 कशा घालते लेक साड्या सांगा एक नंबर.
जेवलो होतो 5 वाजताच.
ही साडी घातली काय त्या बाईने दिलेली
तिने डब्यात आमटी
है ना?
बाई म्हण नको, ताई म्हण ग.
भाकरी दिली मला, म्हणते का राहावा आजच्या दिवस.
काय म्हणत मग त्यांनी दिलेलीच आहेत ना ती दोन्ही.
म्हणलं हिला सकाळ पाणी ही द्यायचं आणि इथं राहून नाही व्हायचं. मग ते कुटी करू तर बसली आणि त्याला म्हणलं.
कुठे गेला अण्णा?
हा,
अण्णा कुठे?
आता गेले आता की पाणी भरून.
तो बाहेर गेले आता पाणी भरून.
भरलं का आज पाणी?
भरले.
अण्णा या शरीरात पाणी टाका गेलं अण्णा.
मला होतच नाही तर मी काय करणार आहे?
आता गेला असते ना, फोन कर की आता, या म्हणा आम्ही चाललो इथेच माघारी.
आलाच कधी म्हणते ना ती.
मगाशी पण स्वातीचा
अंधारच घे म्हणाच.
दवाखान्यात गेलता वय?
दवाखान्यात ना असं चालू इकडं का अचानकच.
मग सांगितलं का नाही घरी?
घरी सांगितलं की इथं आल्यावर फोन आलता आता भाऊजीचा.
हा. हा.
तर म्हणलं आलोय आता इथं.
मोनीला काय ताप येतोय काय?
हा ताप सर्दी रातसर पाय दुखते तर रातसर दाबायला होते पाय आम्हाला.
अगं मी सुद्धा आता तिच्याकडनं रगडून घेतलं, म्हणलं तुडवत जरा, म्हणलं लई अंग माझं फुटायच लागले.
तुझी सेवा कर, सेवा करतो सुधाची पाय दाबून.
झेंडू बाम लावला तरी ऐक नाही. हा.
परत त्यांचं पाय दाबलं, झोपा आता ही झोप, फॅन लावा म्हणलं झोपावं.
मग तिनं आता जेवली.
जागच होतो की अजून आम्ही.
आली बघा आताशी इथं, अजून अण्णाचा पत्या नाही इथं. आता अण्णा येत्याला झोपा लागल्यावर आहे ना.